नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे फिरस्ती काय काय दारावर विकत घ्यायला येतात. तर थोडेसे ड्रेस चांगले वाटले म्हणून आम्ही जावा जावा बसलो होतो ड्रेस बघायला, पण खूप महाग सांगत होता आणि मला इतकंही कापड काय आवडलं नव्हतं. पण आता सगळ्याच बायका या या अश्विनी बोलत होत्या. एक तर मला खूप गडबड होती, सांगोला जायचं होतं, काम आवरायचं होतं. म्हटलं एखादं पीस जर आवडलं सैपरला घ्यावं, पण काय आवडलं तर नाहीच मला. दुपारचे बघा सव्वा बारा वाजले आणि मी चालले सांगोलला. सांगोलला बरीच कामं आहेत, ते पण करायचे आहेत, घरातलं काय साहित्य सईपरीचं माझं थोडं वैयक्तिक काम आहे आणि खूप दिवस झालं म्हणजे जायचं जायचं पेंडिंग मध्ये राहिलं आजारपणामुळे, ह्याच्यामुळे त्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट सांगते तर आपल्या आई आहेत का अयोध्याला चाललेत. आई आणि आईच्या सोबत त्यांचे भाऊ आहेत आणि त्यांचं तर वय मला वाटतं पंच्याऐंशी आहे का मामाचं वय?
ऐंशी क्रॉस आहे.
ब्याऐंशी पंच्याऐंशी आहे हो.
ऐंशी ऐंशी क्रॉस आहे.
ऐंशीच्या पुढंच आहे मामांचं वय, आईपेक्षा मोठे आहेत. इतके एजेड असून दोघं पण इतकं उत्साही आहेत ना. अयोध्या आणि गया अजून काहीतरी एक दोन स्पॉट आहे आणि अयोध्यामध्ये पाच दिवस सप्ताह आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे कुठं फिरायचं असेल नर्मदेच्या ठिकाणी, गंगेच्या ठिकाणी, तिथं पण काय काय आहे त्यांना काय तर फिरायला चाललेत. आम्ही नको बोलत होतो आईना, मला वाटतं एक बुक करून पण सहा महिने झाले असते. तर पंढरपूरचे आपले महाराजांचं ओळखीचे आहेत, त्यांच्या म्हणजे पुढाकाराने सगळे लोक चाललेत. मला वाटतं असे तीनशे लोक आहेत. आणि गावातले म्हणजे धाकट्या सासूबाई आणि पुण्यातले काल जे आलेले आहेत ना थोरल्या सासूबाई आणि चुलत ननंदबाई आणि भाचा, असं सगळे आहेत. पण आम्हाला एक चिंता की त्यांचं आता वय झालंय, थंडी किती, जरा थंडी सुटली की आपण लगेच काकडतोय आणि त्यांचा प्रवास लक्झरी ना आहे, पाय दुखतील किंवा हे दुखते. आईला बोलले तर आई म्हणतात नाही, मला अयोध्येला जायचंय म्हणजे जायचंय, अयोध्या बघायचंच आहे. असं जर आपण एकटं जर जायचं म्हटलं की होत नाही, आज उद्या आज उद्या म्हणेपर्यंत परत त्यांचं वय होऊन जाणार, परत त्यांना होणार नाही त्यावेळेस. त्यापेक्षा ते म्हणतात सगळे चालले तर कमी खर्चात पण होते. कमी म्हटलं तर पण एक मला वाटतं बारा हजार पर्यंत त्यांची काहीतरी फी घेतलेली आहे आणि वर काय वर खर्चाला वगैरे काय पैसे लागतील तेवढं. तर सगळ्यांबरोबर जाऊन येते आई असं बोलतात. तर आईंची आज खरेदी सांगते तुम्हाला. तर ब्लाऊजचे पीस आणायचे आहेत मला, एक्स्ट्राचे परकर आणायचे. तर साड्या आहेत आईंकडे. तर आई बोलतात की त्यांचं काहीतरी गाठवायचं आहे, त्यावेळेस त्यांनी एक दोन परत साड्या आणतात त्यांच्या मर्जीने. ठीक आहे म्हणलं, शेवटी त्यांच्या त्यांच्या मर्जीने आणलेलं पण चांगलंच आहे. आणि हे एक मला वाईट वाटतंय, कधीच लग्न झाल्यापासून पंधरा वर्ष झालं लग्नाला माझे किंवा आईंचे ब्लाऊज मी कधीच बाहेर टाकले नव्हते शिवायला. पण आता माझ्या ह्या अवस्थेमुळं हे तर मला ब्लाऊज शिवून देत नाहीत आणि काहीतरी करायला गेले की काहीतरी परत मला जबाबदार धरतील, त्यामुळं ब्लाऊज आईंचे बाहेर शिवायला टाकायचे. त्यामुळं म्हटलं पटकन ब्लाऊज पीस आणले आणि बाहेर शिवायला टाकले म्हणजे वेळेत येतील. कारण की आता ह्यांना खूप दिवस नाहीत, मला वाटतं एक पंचवीस तीस दिवस म्हटलं तरी पण कमीच आहे. एक एक तयारी करायचं बोलले तर आईसाठी थोडंसं एक्स्ट्रा परकर थोडे म्हणे तरी एक दोन तीन परकर आणायचे आहेत, घरात दोन तीन शिल्लक असतातच की. आणि सईपरीचं माझं थोडं वैयक्तिक पैंजणचं काम आहे. तसे माझ्या कोल्हापूरच्या बहिणीने सईपरला पैंजण घेऊन दिलेलंच आहे नवीन, थोडंसं वगळायला लागलेत, त्यांच्याबरोबर माझे पण वगळायला लागलेत. तर ते कट वगैरे करायचे, अजून थोडं सांगोल्यात काम आहे ते पण करायचंय. मेन म्हणजे आईंच्या खरेदीसाठीच मी चाललेली आहे आणि जे आईंची थोडीफार खरेदी असेल परत त्यांच्याबरोबर ते करून येतील. तर आई आपल्या ह्या वयात तर आमच्या आईंचं पण ना मला वाटतं आईच्या वाढदिवसा दिवशीच आई चाललेत. माझं एक असं एक लय स्वप्न होतं की एक तारखेला आईचं म्हणजे पंच्याहत्तरही वाढदिवस थोडंफार आपले तेवढेच चार पाच आपली घरं घेऊन पंच्याहत्तर दिवे वगैरे घेऊन करावं अशी एक इच्छा होती. पण काय हरकत नाही, आई इथून बारा एकला जाते, सकाळी लवकर उठायचं, दिवे वगैरे बनवून जरी केलं वाढदिवस साजरा तसं पण होऊन जाते. परीला सारखं वाटते आपली आजी वाढदिवसाच दिवशी चालली. आणि दुसरी गोष्ट चार तारखेला परीचा वाढदिवस, त्या दिवशी पण आजी नसती, हे एक वाईट. पण आई चालली अयोध्येला, हेच चांगली गोष्ट आहे. तर चला जाऊन येईपर्यंत मग परत खूप उशीर होते. परत माझी भाची पण डिलिव्हर झाली, मध्ये मी बोलवले होते ना नाश्त्यासाठी, तर भाचीला बाळ झाले, तिला पण बघायला जायचंय पाच वाजता. म्हटलं चला मी आशाताई दोघे मिळून गावात जाऊन बघून येऊ. आणि सांगोल्यातनं पण पटकन आले की थोडंसं आराम वगैरे करता येतं, म्हणजे थोडं जास्त दगदग पण व्हायला नको. तर ह्या बेतानं आता माझं नियोजन चालू आहे. तर चला सांगोल्याला जाऊन येते पटकन. म्हणलं जास्तीचं दगदग न करता एक एक कामं करत गेले. गावाच्या शेजारीच मेडशिंगी म्हणून गाव आहे, तर तिथूनच मी नेहमी ना आईचं जे काय परकर किंवा जे शिवायचे ब्लाऊज वगैरे आहेत तर तिथूनच मी घेत असते. अगदी स्वस्त पण आहे आणि विशेष म्हणजे कापड खूप छान असतं. का माहिती बाईला सोनाराच्या दुकानात आणि साडीच्या दुकानात जर गेलं घ्यायला जाते एक वस्तू पण दुसरीकडेच लक्ष असते. जसं की माझं बघा ब्लाऊज पीस परकर घ्यायला गेले पण समोरच्या साड्या त्यांच्या किंमत विचारायचं का मला मोह म्हणजे आवरलेलं नाहीये, कारण की ती साडी पण तशी खूप छान अगदी सिंपल काटवाली होती. म्हटलं बघावं विचारावं. तर आईंच्या आवडीचे चार पिसं घेतली, दोन परकरं घेतली. तर नेहमी मी काळा पांढराच आईंना नेत असते आणि तेच कलर आईंना आवडत असते. म्हटलं थोडं ह्यावेळेस चेंज काहीतरी न्यावं. मला एक असं एक आठवते बघा, आता तुमच्या म्हणजे जीवनामध्ये असं झालं, सगळ्यांच्याच जीवनामध्ये घडलेलं असेल. जसं की बघा जेव्हा आपण छोटे असतो, छोटे म्हटलं तरी पण आता लग्न व्हायच्या अगोदर आई वडिलांसाठी छोटेच असतो. जसं की बघा जेव्हा आपले आई वडील बाजार किंवा सामान आणायला जातात घरचं, त्यावेळेसचं साहित्य बघा, तर लय भारी वाटायचं. म्हणजे आई जाताना सांगायची भांडू नका, असं करू नका, तसं करू नका. जी आई फेडलेली साडी असते ना जुनी आणि नवी घालून जाते का नाही आपल्या बाबाबरोबर, ती साडी घालायला आम्ही बहिणी बहिणी एवढं भांडायचो. आई येईपर्यंत ती साडी घालून बसायला इतकी फिलिंग छान यायची ना, खूप छान वाटायचं. ते मला नेहमी आठवतं. जेव्हा मला वाटतं की मी आता एवढी मोठी झाले का, म्हणजे म्हणजे ज्या लहानपणीच्या गोष्टी मी अनुभवत होते ते सत्यात उतरले का असं मला सारखं वाटत असतंय. सारखं म्हणजे सारखंच वाटत असतंय. आणि नवीन नवीन असताना का असं मी बाजार वगैरे आणायला येत नव्हते, पण आता कसं जबाबदारी वगैरे पडले ना, त्यामुळे यावंच लागतं. आणि मिरच्या संपल्या होत्या. आधी म्हटलं ह्यांना मिरच्या घेऊया, कारण की शनिवारचा बाजार खूप लांब आहे आणि घरात आहे त्या मिरच्यांचे झाड, पण इतकी कुठली म्हणजे पुरेल इतकं म्हणजे पाच सहा दिवस इतके नाही तर तर बऱ्यापैकी ना सांगोल्यात बाजार भरलेला होता. तसं जर बघायला गेलं तर गुरुवारची पूजेची जास्त तयारी होती. जसं की बघा आपल्या रेडीमेड मूर्त्या, जी मी मूर्तीची पूजा करते ती, आणि जी काय पूजेची साहित्य वगैरे आहेत का, सगळं साहित्य बाजारामध्ये आलेले आहे. आजकाल बाजारात काही मिळत नाही, सगळं सगळं मिळतं. अक्षरशः बघा वस्त्रहार तर किती दिवसापासून आलेले आहे, पण बायकांना कष्ट असं काहीच नाही. <laughs> पैसे टाकले की सगळे येते, फक्त आई वडील आणि रक्ताची नाती सोडली तर सगळं. त्यामुळे कधी कधी असं वाटतंय की जी काय आपली जीवनातली नाती आहेत का ती पण नाती सांभाळायला पाहिजे. बाजारात सगळ्याच वस्तू मिळतात, पण जी जवळची नाती आहेत का ती जवळची नाती ना परत असं मिळू शकत नाही. सांगोला कसं अगदी जुना बाजार असा आहे, बघू शकता किती दिवसापूर्वीचं हे काकाचं दुकान असणार आहे. दगडी भिंत आहे आणि असं प्रवेशद्वार आहे. त्या छोट्याशा दुकानामध्ये त्या काकांनी ना आपलं दुकान असं थाटलेलं आहे. आणि आमचं म्हणजे सांगोला जास्त मोठं पण नाही, लहान पण नाही. आता आता खूप सुधारायला लागले. गल्लीबोळात गल्लीबोळात सगळी दुकानं आहेत. तुम्हाला सकाळी बोलल्याप्रमाणे जी माझी कोल्हापूरची बहीण आहे का, सैफरला खूप छान असे ना <laughs> पैंजण घेऊन दिलेले होते, पण थोडं थोडं पैंजण वगळायला लागले होते. म्हटलं आता ते पैंजण तसंच ठेवण्यापेक्षा पुरी पण सारखं मला वरडायला लागले की आई पैंजण घालायचंच आहे. म्हटलं चला आज सांगोल्यात आले तर छाटछूट जी छोटी छोटी कामं असतात ना त्याच कामाला उशीर लागतं. मस्त हे मला बोलत होते की अश्विनी मी सगळे कामं करून आणेल, पण काय माहीत गडी माणसांना जर असं आपण सांगायला गेलं तर विसरूनच जातात. जी अशी ज्या किचकट किचकट कामं होती तीच पहिला आधी सांगोल्यात करायला गेले. बरेच ताई नवीन आहेत, त्यांना माहिती नाही, अजून पण सांगते. मग चला आता किती दिवस झाला, पाचवाच महिना सांगते, कारण ज्या दिवशी पाचवा महिना लागला त्याच दिवशी मी सांगितले होतं ना, त्यामुळं तुम्हाला ते असं वाटत असेल की आता खूप दिवस झाले किंवा सहावा वगैरे महिना लागला असेल. तर सहावा महिना मला एकोणीस तारखेला लागतो, तर आणखीन पाचवाच महिना आहे. बऱ्याच माझ्या ताई बहिणी समजून घेतल्या की अश्विनी हा थोडंसं एजमुळं वगैरे दम लागत असेल. भारी वाटलं मला ऐकायला आणि तुमचे सल्ले पण ऐकायला पण एक मनाला बरं वाटतं की बाबा चला आपल्याला एवढं तर काय झालं नाहीये. आणि हा बरोबर आहे, तब्येत तब्येत मी सांगते आता लग्न होऊन पण आता झालेच की आता चौदा पंधरा वर्ष, आपल्याला ऑलरेडी दोन मुलं, त्यामुळं थोडीशी जाडी वाढते आणि त्या जाडीमुळं पण थोडंसं त्रास होत असणार आहे, हे सुद्धा मला माहिती आहे. पण का माहिती तर मागच्या वेळी जेव्हा रुटीन चेकअपला गेले होते ना, चांगलं दीड किलो माझं वजन कमी झालेलं मला दिसलं होतं. तर वजन वाढलेलं आता सध्या बरंच आहे, कारण की बाळाचं वजन वाढणं पण गरजेचं आहे, पण वजनामुळेच थोडंफार दमाचा वगैरे असं मला त्रास होत असणार आहे. म्हटलं आता उद्या आपल्या गुरु दत्तात्रयाची जयंती आहे, गुरुवारची पूजा आहे आणि मी सांगोल्यात आले होते. म्हटलं आता हार वगैरे इथेच घेऊन जाऊया. घरगुती फुलं आहेत, पण बाजारातल्या फुलांनी इतका मोह घातला ना, ते फुलं घ्यावीच वाटली मला. आणि फुलांचा बाजार वगैरे केल्यानंतर थोडीशी तुम्हाला बोलले होते दुकानातलं काही साहित्य होते जे आणायला गेले ते तर विसरलेच नेमकं. आणि असं कधी कधी होतच मला घाई गडबडीमध्ये.
याला घरी आम्हाला अडीच वाजले आणि घरातलं सगळं आवरलं. पहिली गोष्ट झाडून मारली, भांडी घासले, किचन क्लीन. आणि हे गेले मळ्याला, ह्यांना आईनं चहा करून दिला, सई परीला पाणी पुरी म्हणजे पुरी पण तळून दिली आणि त्यांना एक टीप लिहून दिली. म्हणजे आई आहेतच सांगायला, पण किती जरी झालं आजीचं थोडं का होईना ऐकणार नाहीत आणि आई नाही म्हटलं की थोडंसं भांडण होणार हे मला माहिती आहे. त्यामुळे म्हटलं त्यांच्या एका रफ वहीमध्ये थोडीशी त्यांना टीप दिली, म्हणजे तेवढं बघून तर दोघीसुद्धा भांडणार नाहीत. आणि जे काही खाऊ वाटले किंवा पाणीपुरी खाऊन आहे असं ठेवा त्यांना असं सांगितलं, दाखवते मी तुम्हाला. तिची सवय पाहिजेच आणि मला आधीपासून सवय, मी पाठी पाठी ठेवायची पण पाठी काय मला सापडे ना, असं सगळं मी त्यांना असं लिहून ठेवलेलं आहे. तर खावा प्या सगळं नीट ठेवा असं सांगितलंय. तर अशा पद्धती तर मी टीप लिहून ठेवलं ना, पोरी इतक्या खुश होत्यात ना, आई तू रोज बाहेर जा, रोज असं काय तर लिहून देत जा, म्हणजे आम्ही तसंच वागतो असं दोघांचं म्हणणं असतंय. ते टी व्हीमध्ये कार्टूनमध्ये बघून बघून त्यांना सवय झाली असते ना, थोडंसं रियालिटी दाखवली की खुश होतात. चला मी पण आणखीन आता तोंड वगैरे धुवून रेडी झाले. म्हटलं आता अशा त्याला रस्त्यातनं घेऊन भाचीबाईला बाळाला आणि दोघाला बघायला जायचं आहे. आई बघून आलेत, जे काय प्रोसेस असते आधीची, रवा साखर बिस्किट पुडा वगैरे मिळतात आमच्या बाळंतिणीकडे, तर ते आई आधीच नेऊन घेऊन दिलेत, त्यामुळे मला काय एवढं टेन्शन नाही. तर आपलं मोकळं जाऊन बघितलं तर चालते. जेव्हा बारसा असेल त्यावेळेस कपडे वगैरे जे काय बाळाला करायचं त्यावेळेस केलं तरी चालतंय. पण आता येऊन पाच सहा दिवस झाले आणि पाचवी ओलांडायची नसते असं मला आई बोललेले आहे. एका गरोदर बाईने पाचवी ओलांडायचं नाही, त्यामुळे पाच दिवस थांबले होते मी. म्हटलं आज जायला काय हरकत नाही, पण उद्या दत्त जयंती, गुरुवारची पूजा वगैरे असते, पण उद्या पण जायचं होत नाही आणि घरातलं असल्यामुळं. पाय घसरायचं का बाई? काय काय सव्वा पाणी गोड पाणी
गोड मिक्स आहे.
आता नाही मग काय आमच्या फक्त शॉर्टकटच आहे मग.
नाही. नाही.
तर परवा जे लग्न झालं होतं का, तर आज तिथं सोळावी सत्यनारायणची पूजा आहे. तर ह्यांना जेवायला सांगितलंय, तर हे जातील जेवायला. आणि उद्याची डब्याची तयारी, कधीही घेवडा आणि गवार हे जर दोन आटलं तर मी अजिबात ते निवडून ठेवत नाही. आता हे बघा, कधी शनिवारी आणलेला घेवडा आहे तर आहे असं आहे. जर इमर्जन्सी एखादच हे असं पाणी लागलेलं आहे, कारण की आता जे व्यापार लोक असतात त्यावर पाणी मारतात, नाही तर अजिबात नाही.
सकाळी करायचं असेल तर रात्री निवडते आणि रात्री करायचं असेल तर सकाळी निवडते. तर स्वयंपाक झाल्यानंतर हे करायचंय. आणि मिरच्या संपले, कारण <laughs> जसं म्हणजे दररोज हिरवी भाजी जेवणात ताटात आहेच आहे. हिरवी भाजी आहे म्हटलं का नाही, आपलं हिरवं लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे थोडे लागतात. तर हे पण स्वयंपाक झाल्यावर मला देठं काढून व्यवस्थित प्लास्टिकच्या डब्यात स्टोअर करून ठेवला का ह्याला पण काही होत नाही. तर मिरचू बनवायचं आहे, आता आज काय बनवत नाही, आता उद्याच बनवते. पोरींना पाणीपुरी केले होते, पोरी पाणीपुरी खाऊन फस्त केले, मला ठेवले सुद्धा नाही पाणीपुरी. आणि बाळाच्या इथं गेल्यावर शूटिंग केलं नाही, एक तर छोटासा बाळ आणि बाळांतीन किती पाच सहा दिवसाची बाळांतीन भाची, तर मला पण ते योग्य वाटलं नाही. दुसरी गोष्ट, आज बुधवार असल्यामुळं लाईट नव्हती. मला वाटतं मी पाच वाजता गेलेली, साडेसहाला घरी आले. अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर कधी सकाळी लाईट गेलेली, आत्ता लाईट आली, त्यामुळं ना लाईट पण नव्हती. तर बाळाची आजी काय करत होती ती सांगते. बाळाची आजी आहे का आपलं हे सुंतोड्याची तयारी करत होते <laughs> बाळांतींसाठी. म्हणजे एक एक सातव्या दिवशी सुंतोडा बनवतात ना. तर आज खारी फोडायचं, उद्या खोबरं चिरायचं. म्हणजे आता काय होतंय, नवीन बाळांतीन म्हटलं का नाही घरी कोण तर कोण बघायला सारखं येत असतं आणि त्यांचे पण पाहुणे. तर मेथीची भाजी ना सकाळीच निवडून ठेवली होती. तर आता इतकी छान मेथीची भाजी. परी तू जाणार आहे बाबांबरोबर जेवायला?
कुठं? मुली काय?
मुली रोज आहे का परी?
हम्म, राहू दे.
मग परी राहू दे, असं ते पाणीपुरी खाल्लंय. आणि लसूण पण असं स्टोअर करून ठेवते. आज मला लसूण खोबरं पण बनवायचंय आणि खोबरं पण मी चिरून ठेवलंय. तर चला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर पटकन भाजी धुवून घेते. आणि आज डाळ शिजत घातली नाही, डाळ डायरेक्ट मी ना भाजी करतानाच शिजवून घेणार आहे. तर बराच वेळा दाखवलंय, आता पण थोडीशी रेसिपी थोडंसं नॉर्मल शेअर करते. तिथं सई बाजूला थांबले, तिचा अभ्यास मोबाईलमध्ये घेतोय, तिला पण मोबाईल द्यायचा आहे. थोडासा मोबाईल बिझीच असतो. जास्तीचा स्वयंपाक नसल्यामुळे म्हटलं चला मेथीची भाजी आणि सकाळी बटाट्याची आमटी केले होते. आणि हे तर बाहेरच बाहेरच जेवायला जायचे होते आणि आईला कसं थोडंसं दूध लागते, त्यामुळं काही इतकं टेन्शन नाही. आणि पालेभाज्या जेवणात यावं हा एक माझा अट्टहास दररोजचा आहे. आणि मेथीची भाजीच बनवायची चालली होती. तर डाळ ना मी काय करणार आहे, जे काय आपला हिरवा मसाला आहे आणि आज थोडीशी मुगाची डाळ वापरली आहे मी. मुगाची डाळ ना ह्या पाण्यामध्ये थोडी शिजून द्यायची आणि चव पण खूप छान उतरते बरं का. मग त्याच्यानंतर छान आपली धुतलेली मेथीची भाजी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. अशा पद्धतीने मेथीची भाजी खूप छान लागते. खरंच भाजी ना इतकी चांगली झाली होती. आईने इतकं जास्त पालेभाज्या आवडत नाहीत, पण आज थोडंसं आवडीने खाल्ले. तसं जर बोलायला गेलं तर सगळेच घरातले पालेभाज्या अगदी आवडीनं खायला पाहिजे. मला तर आधीपासूनच आवडतात. आणि भात पण ना पुरी येतात म्हणून मी चार पाच वाजता गावात जायच्या अगोदर पाणीपुरी तळायच्या अगोदर कुकर पण लावून थोडीशी प्राथमिक तयारी करून गेली होती. म्हणजे घरी यायला थोडंसं उशीर जरी झालं तर स्वयंपाकाला गडबड व्हायला नको.
थोडंसं नियोजन केलं का जास्तीचं गडबड होत नाही. म्हणलं आता त्याच भाताला थोडंसं जिरा राईस करून घ्यावं. काय नाही, तूप भरपूर असं जिरं, कढीपत्ता, जो आपला शिजवलेला भात आहे का, जसं आपण परतलेला भात करतो का त्याच पद्धतीनं फक्त तुपाची फिलिंग इतकी छान म्हणजे येते ना, जसं आपण लग्नामध्ये जिरा राईस खातो का तशा पद्धतीतच आपला भात झालेला होता. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.